शिवशाहीर दिलीप सावंत लिखित आणि निर्मित छत्रपती शाहू महाराजांवरील कव्वाली आणि ओवीचं यूट्यूब प्रकाशन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या हस्ते झालं. या निमित्तानं छत्रपती शाहू महाराजांची जीवनगाथा सांगणाऱ्या ओवी आणि कव्वालींचं सादरीकरण करून उपस्थितांची वाहवा मिळवली.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या शतकोत्तर सुवर्ण जयंतीनिमित्त त्यांच्या विचारांचा जागर कर्मभूमीत व्हावा या संकल्पनेतून Kolhapur आतील विविध समाज बांधवांच्या सहभागातून राजर्षी शाहू सलोखा मंचच्या वतीनं शाहू जयंतीचं आयोजन करण्यात आलंय. त्यामध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या विचाराला पूरक अशा वैचारिक, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. त्यापैकी शिवशाहीर दिलीप सावंत लिखित आणि निर्मित छत्रपती शाहू महाराजांवरील ओवी आणि कव्वाली गायनाचा कार्यक्रम पार पडला. याला पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते या गाण्यांचं यूट्यूबवर प्रकाशन करण्यात आलं. यावेळी महेंद्र पंडित यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या कार्याचा आढावा घेत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. दरम्यान शाहिरीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचा घेतलेला वसा पुढं जपण्यासाठी आणि येणाऱ्या पिढीला दिशा देण्यासाठी यूट्यूब प्रकाशनाचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं. याप्रसंगी शिवशाहीर दिलीप सावंत यांनी ओवी आणि कव्वालीचं सादरीकरण करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी बाबाराजे mahadik, अजित खराडे, शशिकांत पाटील, सोमनाथ घोडेराव, अशोक भंडारी, शंकरराव शेळके, राजू मालेकर, चंद्रकांत सूर्यवंशी, ईश्वर परमार, दीप्ती सावंत उपस्थित होते.